इतिहास आहे. आज आपण चाललो आहोत थेऊर येथे विराजमान असलेल्या चिंतामणीच्या दर्शनाला. हे मंदिर पुण्यापासून 30 किलोमीटर तर अष्टविनायकातील पहिला गणपती मोरगावच्या मयुरेश्वराच्या मंदिरापासून 62 किलोमीटर आहे. चिंतामणीच्या येथे वास्तव्याची कहाणी फार रंजक आहे. येथे कपिलमुनी नावाचे पूर्वी ऋषी राहत असत आणि या कपिलमुनींजवळ त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे चिंतामणी नावाचे रत्न होते. गणराज नावाचा राजा एकदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पाची महाराष्ट्रात 8 प्रमुख स्थाने आहेत आणि या 8 स्थानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, जी अष्टविनायकाच्या नावाने ओळखली जातात. या दिवशी आम्ही अष्टविनायकातील दुसरा गणपती थेऊर गावचा चिंतामणी या गणेशाला भेट देण्यासाठी आलो आहोत. तेव्हा सुरू करूया आपल्या अष्टविनायकाच्या यात्रेला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमोऽस्तु ते. श्री चिंतामणी नमोऽस्तु ते. श्री क्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते. गणपती बाप्पा नमोऽस्तु ते.
गणपतये नमोऽस्तु ते. श्री चिन्तामणि नमोऽस्तु ते. श्रीक्षेत्रथेऊर नमोऽस्तु ते. गणपति बाप्पा नमोऽस्तु ते.
ॐ गं गणपतये नमोऽस्तु ते. श्री चिंतामणी नमोऽस्तु ते. श्री क्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते. गणपती बाप्पा नमोऽस्तु ते.
गणपतये नमोऽस्तु ते, श्रीचिन्तामणि नमोऽस्तु ते, श्रीक्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
ॐ गणपतये नमोऽस्तु ते, श्री चिंतामणी नमोऽस्तु ते, श्री क्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
गणपतये नमोऽस्तु ते, श्रीचिन्तामणि नमोऽस्तु ते, श्रीक्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
ॐ गणपतये नमोऽस्तु ते, श्री चिंतामणी नमोऽस्तु ते, श्री क्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
ॐ गणपतये नमोऽस्तु ते, श्रीचिन्तामणि नमोऽस्तु ते, श्रीक्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
ॐ गणपतये नमोऽस्तु ते, श्री चिंतामणी नमोऽस्तु ते, श्री क्षेत्र थेऊर नमोऽस्तु ते, ganpati bappa नमोऽस्तु ते.
गणपतये नमोऽस्तु.
शंभर.